H S R P number plate संबंधी ग्राहकांच्या तक्रारी तातडीने सोडवाव्यात, सुरेंद्र निकम. अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या कार्यक्रमात केंद्र चालकांना सूचना. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार एक देश एक नंबर प्लेट सर्व वाहनांना बसवण्यात यावे, अशा सूचना राज्यांना करण्यात आल्या आहेत. H S R P केंद्राविरोधात अनेक वाहनधारकांच्या तक्रारी आल्या. त्या तक्रारींची दखल घेत संबंधित कंपनीचे अधिकारी अखिल भारतीय ग्राहक पंचायत बारामती, इंदापूर, दौंड तालुक्यातील पदाधिकारी, सदस्य यांची बैठक घेत अधिकाऱ्यांना आठ दिवसात वाहनधारकांच्या अडचणी सोडवण्यात याव्यात व गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी, अशी तंबी देण्यात आली. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायत पुणे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार झेंडे पाटील यांनी ज्या वाहनधारकांना नंबर प्लेट सुरक्षा कवचासाठी सक्ती किंवा जास्त पैशांची मागणी करत असतील तर अखिल भारतीय ग्राहक पंचायत यांच्याशी तक्रार करावी, असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी यावेळी पुणे जिल्हा संघटक दिलावर तांबोळी, इंदापूर अध्यक्ष राजेंद्र निंबाळकर, दौंड अध्यक्ष प्रमोद चितोळे, बारामती तालुका अध्यक्ष संजीव वराटे, महिला अध्यक्षा स- मंजुश्री तावरे, उपाध्यक्ष प्रशांत जगताप, संघटक सतीश खंडाळे, सचिव महेश पवार, सहसचिव युवराज इंदलकर, सदस्य बाळासाहेब ननवरे, चेतन मोहिते, बाबासाहेब शिंदे, सचिन चौधर, नागेश देशमाने, शंतनू जगताप आदी उपस्थित होते. U चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.